हळूहळू हळू बाल परमात्मा आता मोठे व्हायला लागले. आता यशोदेचा मुलगा अर्थातच कृष्ण 1 वर्षाचे झाले, 1 वर्षाचे. आणि मुलगा 1 वर्षाचा झाला की तुम्ही त्याचा काय करता महिला मंडळ? हा, मोठ्याने बोलत जावा, कारण मला ऐकायला कमी येतं. पहिल्याच दिवशी मी सांगितलं तुम्हाला, 1 वर्षाचा बाळा झाला तुम्ही त्याचा काय करता? वाढदिवस करतो नाही का? पण खराच तो वाढदिवस आहे का बरं? हा, अरे वाढदिवस नाही, तो घट दिवस आहे. 1 वर्ष झालं म्हणजे तितकं आयुष्य कमी झालं. पण आपण करतो श्रद्धेपोटी वाढदिवस, करा, हरकत नाही आहे, मी म्हणणार नाही तुम्हाला करू नका. पण वाढदिवसाला तुम्ही काय आणता? थोडंसं मोठ्याने बोला, थोडंसं सगळ्या मिळून उत्तर दिलं तर मला आवाज येईल ना तुमचा. वाढदिवसाला काय आणता? केक आणता नाही? कोणी सांगितलं तुम्हाला वाढदिवसाला केक आणावा लागतो, केक कापावा लागतो? कोणी सांगितलं? कोणत्या ग्रंथामध्ये वाचलं का तुम्ही की पोराच्या वाढदिवसाला केक आणला पाहिजे, केक कापला पाहिजे? आहे कोण्या ग्रंथात? मुंगसाजी बाबाने सांगितलं केक आणा म्हणून? मग का पाश्चिमात्य देशाचं अनुकरण का करता? बरं आणता तर आणता, केक भला मोठा केक आणता, 1500 रुपये घालवता त्या केकला. गरीबाच्या लेकराला वाढदिवसाला ड्रेस मिळत नाही, तुमच्या पोराला 1000 रुपयाचा केक. आणि मग ते वाढदिवसाच्या दिवशी काय काय असतं? केक आणला की समोर ते केक ठेवायचा नाही का, याला खुर्चीवर बसवायचं आणि तो केक कापण्याकरता याच्या हातात काय देता मग तुम्ही? आ, चाकू. चाकू म्हणजे ते 1 वर्षाच्या लेकराला चाकू धरताही येत नाही. आणि याची आई त्याला सांगते, याची माई त्याला सांगते मम्मी, याची मम्मी नाही. कोण्या देशात आलं मम्मी काय माहित. मम्मी लेकरं आता आई म्हणणं विसरलेच हो. आपल्या भागात, इकडच्या भागात बरं तरी आहे, पण ते पुणे जिल्हा आणि लातूर जिल्हा इकडे तर मम्मीच, आई माहीतच नाही तिकडच्या लेकरांना शब्द. मम्मीच माहित आहे. मम्मी कोणाला म्हणतात? प्रेताला, जतन करून ठेवलेल्या प्रेताला मम्मी म्हणतात. आणि आपली लेकरं आपल्या आईला मम्मी म्हणतात, म्हणजे जिवंतपणे तिला मारतात. मम्मी आतापर्यंत मम्मी तरी होत, आता त्याच्यात शॉर्ट मम्मी मनाच्या जीवावर यायला लागलं. आई म्हणते पिल्लू आता मला मम्मी नको म्हणत जाऊ, मग काय म्हणू ग मम्मी, मग मला मॉम म्हणत जा. आता ते मम्मी गेलं आणि आता काय आलं? मॉम. ते शब्द ऐकल्याबरोबर असं वाटतं पटकन नेऊन टाकावा बॉम्ब.
अरे केवढं प्रेम आहे त्या आई शब्दामध्ये. माय म्हणतात हो तिला माय. जुने लोक आपल्या आईला माय म्हणायचे, मा म्हणायचे, मा. मला आठवतं माझे बाबा माझ्या आजीला मा म्हणायचे, मा. केवढं प्रेम आहे हो त्या शब्दामध्ये. माय, माय, मा, किती प्रेम आहे त्या शब्दामध्ये. आणि ते सोडलं आणि आता मम्मी मॉम. कारण संस्कारच दिना, लेकराचे संस्कार देणं सोडलेच माय बापानं. आई सिटीत राहायला गेली, लेकरांना आई म्हणलं तर हिलाच लाज वाटते. शेजारचे सगळे लेकरं परशु, शेजारचे सगळे लेकरं आई म्हणते रे बाबा तू काय म्हणत आहे मला आजपासून मम्मी. शेजारचे मम्मी म्हणतात आणि तू आई म्हटलं तर मला लाज वाटते नाही. कुठे गेली संस्कृती? मग ते केक कापायचं म्हटलं की त्याला चाकूही धरता येत नाही, त्याची माय एका हातानं धरते आणि त्याला धरायला होते, धर असा. मग ते म्हणते, त्याला समजतच नाही ना 1 वर्षाच्या लेकराला. आणि ती म्हणते बाबू असा धरायचा आणि असा केक कापायचा. ती सांगते, शिकवते त्याला. म्हणजे पोरगा 1 वर्षाचा झाला की चाकूचा परिचय त्याला कोण करून दिला? त्याच्या मायबापानं करून दिला त्याला चाकूचा परिचय. मग तोच 1 वर्षाचा पोरगा पुढे 25 वर्षाचा झाला आणि मायबापाचे विचार नाही पटले की तोच चाकू घेऊन तो मायबापाच्या अंगावर मारण्याकरता धावून जातो. मग दोष लेकराचा का मायबापाचा? माझी हात जोडून विनंती असेल तुम्हाला, मी म्हणणार नाही तुम्हाला वाढदिवस करू नका, जरूर करा वाढदिवस. माझ्या माता यशोदेनं सुद्धा वाढदिवस केला, पण तुमच्यासारखा नाही केला. जरूर वाढदिवस करा, करायचाच आहे ना तुम्हाला वाढदिवस, तर केक कापण्यापेक्षा मी सांगेन तसा वाढदिवस करा. 1 वर्षाचा पोरगा झाला, त्या दिवशी त्याला कोमट पाण्यामध्ये गाईचं गोमित्र आणा आणि आंघोळीच्या पाण्यात गाईचं गोमित्र घाला आणि तुमच्या 1 वर्षाच्या लेकराला त्या पाण्यानं स्नान घाला. केक 1000 रुपयाचा केक आणण्यापेक्षा एक नवीन ड्रेस त्या लेकराला आणा. केकच्या पैशात एक ड्रेस आणा, त्या बाळाला ड्रेस चढवा, त्या लेकराला तुमच्या काखेत घ्या, गाईच्या गोठ्यामध्ये जा. गाईच्या गोठ्यामध्ये गेल्याच्या नंतर गाईची शेपटी त्या लेकराच्या अंगावरून उतरवा, गाईच्या अंगाखालून त्या लेकराला काढा.
घरी या, 5 कणकीचे दिवे करा, 5 कणकीचे दिवे करा, शुद्ध तूप त्याच्यामध्ये टाका, पंचारती घ्या, तुमच्या बाळाला घ्या, मुंगसाजी बाबाच्या मंदिरात या. मुंगसाजी बाबाच्या मंदिरात आल्यानंतर तुमच्या 1 वर्षाच्या लेकराला मुंगसाजी बाबाच्या चरणावर टाका आणि त्या मंदिरामध्ये शुद्ध तुपाचा दिवा लावा, वात जाळा, दिवा जाळा आणि मुंगसाजी बाबाला दोन्ही हात जोडा आणि प्रार्थना करा, मुंगसाजी बाबा माझं बाळ 1 वर्षाचं झालं, जसा मी शुद्ध तुपाचा दिवा तुमच्या मंदिरात जाळते आहे, तुमच्या मंदिरात प्रकाश करते आहे, तसाच माझ्या 1 वर्षाच्या लेकराच्या जीवनामध्ये इथून पुढच्या आयुष्यामध्ये त्याच्या जीवनात प्रकाशच प्रकाश होऊ द्या, प्रार्थना करा. बस झाला वाढदिवस, झाला वाढदिवस. याच्यापेक्षा वेगळा वाढदिवस करण्याची गरजच नाही मायबाप. एवढंही तुम्हाला नको वाटत असेल तर त्याच्या वाढदिवसाच्या दिवशी गावातलं एखादं भजनी मंडळ बोलवा आणि त्याच्या नावानं भजनाचा कार्यक्रम ठेवा. तेही जमत नसेल एखाद्या कीर्तनकाराला, वारकऱ्याला बोलवा आणि तुमच्या पोराच्या वाढदिवसाच्या निमित्तानं कीर्तनाचा कार्यक्रम ठेवा. बस त्याच्या निमित्तानं 4-2 भगवंताचं नामस्मरण जर तुमच्या घरात झालं तर त्याचा वाढदिवसच सफल झाला. काहीच गरज नाही केक कापण्याची. अजून काय करता तुम्ही वाढदिवसाला? दिवे लावता का लावलेले विझवता? आ विझवता ना? कोणी सांगितलं? मुंगसाजी बाबांनी सांगितलं. दिवा विझणं शुभ शकून आहे का अपशकून आहे? अपशकून आहे. ऐका, दिवा विझणं अपशकून आहे. पूर्वीचे राजे ज्यावेळेला युद्धाला जायचे त्यावेळेला त्यांची अर्धांगिनी जेव्हा त्यांना ओवाळायची, ओवाळता ओवाळता जर अचानक दिवा विझला तर ती समजायची की आपल्या पतीचा पराजय होणार आहे, म्हणजे अपशकून आहे दिवा विझणं. मग वाढदिवसाच्या दिवशी तुम्ही दिवा विझवता, शुभशकून आहे का अपशकून आहे? एकच वर्षाचं बाळ झालंय ना तुमचं आणि तुम्ही लावलेले दिवे विझवता. मग दिवा विझल्यानंतर अंधार होतो का प्रकाश? अंधार. तुम्ही दिवा विझवला की मग पुढच्या तुमच्या पोराच्या जीवनामध्ये अंधारच अंधार. म्हणून दिवे कधी विझवायचे नाही, त्या दिवशी दिवे लावायचे. जेवढे जास्त दिवे लावतात तिथे मंदिरात लावा, घरात लावा, देवाजवळ लावा, घरावर लावा, जेवढा जास्त पंत्या तुम्हाला लावता येतील त्याच्या वाढदिवसाच्या निमित्तानं बस झाला हो त्याचा वाढदिवस. हात जोडून विनंती असेल मायबाप तुम्हाला, पाश्चिमात्य देशाचं अनुकरण करून केक कापत बसू नका, दिवे विझवत बसू नका, या पद्धतीचा वाढदिवस करा. तुमच्या पोराचं जीवन उज्ज्वल झाल्याशिवाय राहणार नाही आणि तुमचे पोरं तुमच्या म्हणण्याप्रमाणे वागल्याशिवाय राहणार नाही. चुका आपण करतोय आणि दोष मुलांना देतोय.
आणि मग आपण म्हटलं ना, नाही आमचा पोरगा ऐकतच नाही. कसं काय ऐकत नाही? पहिल्यांदा परिचय तूच करून दिला तिला. पण केक कापत बसू नका, देवाजवळ दिवा लावा, त्याला आवर्ती ओवाळा, बस झाला वाढदिवस. मैया यशोदेनं गाईचं गोमित्र घालून कृष्णाला स्नान घातलं, आंघोळ घातली, चार रस्त्यावरची माती आणली आणि याच्या कपाळाला लावली. आणि कपाळाला लावल्याच्या नंतर तुम्ही म्हणाल मग चार रस्त्यावरची माती का बरं आणली? सांगू तुम्हाला, कारण कृष्ण आल्यापासून अनेक साधू संत कृष्णाच्या दर्शनाकरता येत होते, म्हणून साधूच्या चरणाची धूळ लागावी यशोदेनं आपल्या पोराच्या कपाळाला चार रस्त्यावरची माती आणली, संतांच्या चरणाची धूळ लागावी म्हणून. मग तुम्ही म्हणाल संतांच्या चरणाच्या धुळीचा आणि याचा काय संबंध? मायबाप ऐका, संतांच्या चरणाची धूळ इतकं महत्त्व आहे, त्या धुळीचं इतकं महत्त्व आहे. संत चरण रज लागता सहज वासनेचे बीज जळून जाय, हे संतांच्या चरणाच्या धुळीचं आहे. भाग्यवान तुम्ही लोक. मुंगसाजी बाबांच्या चरणाची धूळ आपल्या मस्तकावर लागते, आपल्यासारखे दुसरे भाग्यवान कोणीच नाही आहे. संतांच्या चरणाच्या धुळीचं महत्त्व आहे.